नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या जगमध्ये आपले स्वागत करत आहे. आज मी बनवते chicken rice. त्यासाठी मी तेल तापायला ठेवलं आहे, त्यामध्ये लसूण आणि आलं घातलं आहे. आता याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. chicken rice आहे आणि त्यामध्ये आलं लसूण तर पाहिजेच. आता याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी घालणार आहे कांदा आणि कांदासुद्धा व्यवस्थित परतून घेऊयात. हे बघा, अशा प्रकारे परतून घ्यायचं आहे. झटकीपट रेसिपी आहे एकदम. आता यामध्ये मी घालते हिरव्या मिरच्या, कारण आपण यामध्ये मसाल्यांचा वापर करत नाही आहोत. आता यामध्ये मी घालते शिमला मिरची. तुम्ही तुमच्या आवडीने कोणती अजून भाजी घालू शकता. आता याला व्यवस्थित परतून घेऊयात. आता यामध्ये मी घालते कांद्याची पात, त्याचा जाडवाला हिस्सा घालते मी. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये मी घालते आले लसूणची पेस्ट. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आता बघा, यामध्ये मी घालते चिकन. तर चिकन मी बॉईल करून घेतलेलं आहे. याला मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये मी घालते कोथिंबीर आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. ही रेसिपी एकदम सोपी आहे. आता यामध्ये मी घालते कांद्याची पात. आता सॉस घालूयात. यामध्ये मी घालते सोया सॉस, त्यानंतर ग्रीन चिली सॉस आणि रेड चिली सॉस, आणि त्यानंतर मी 2 चमचे शेजवान चटणीसुद्धा घालणार आहे यामध्ये. हे बघा, 2 चमचे मी शेजवान चटणी घालतीये आणि याला सगळ्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर आता यामध्ये आपण घालणार आहोत बॉइल्ड राईस. तुम्ही उरलेला भातसुद्धा घेऊ शकता, तर मी बॉइल्ड राईस घेतलेला आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याआधी मी घालते यामध्ये पुदिना आणि थोडंसं चवीनुसार मीठ आणि सगळं मिक्स करायचं आहे. आणि यामध्ये मी रंग घालते थोडासा, नाही घातला तरी चालेल, ऑप्शनल आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता यावरती आपण घालूया थोडीशी कोथिंबीर आणि कांद्याची पात.
आपला chicken rice एकदमच रेडी झालेला आहे. एकदम सोपी आणि झटपट रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. जरा झाकण ठेवून मी 5 मिनटं शिजवून घेते. हे बघा, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. अशाच रेसिपी बघण्यासाठी आणि व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.